जिल्हा परिषद शाळेच्या असुविधांबाबत चौथीच्या चिमुकलीने सरपंच आणि ग्रामसेवकांना पत्र लिहिलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील तडवळे गावात चौथीत शिकणाऱ्या चिमुकल्या आरुषी किरण पवारनं आपल्या शाळेतील भौतिक सुविधा नसल्याची व्यथा सरळ सरळ पत्र लिहून गावातील सरपंच आणि ग्रामसेवकांपुढे मांडली. आरुषीनं आपल्या पत्रात शाळेतील दुरावस्था, शिक्षकांचं अपुरं संख्याबळ, पिण्याच्या पाण्याची कमतरता, हलणारे पत्रे अशा विविध समस्यांचा पाढा वाचत शिक्षणासाठी आवश्यक सोयी सुविधा मिळाव्यात अशी यात विनंती करण्यात आली. या शाळेत एकूण 44 विद्यार्थ्यांवर केवळ एकच शिक्षिका कार्यरत आहे. इमारतीची अवस्था इतकी खराब आहे की वाऱ्यानं छताचे पत्रे हलतात, आवारात पिण्याचं पाणी नाही, टॉयलेटची अवस्थाही नादुरुस्त आहे. ज्या वयात मुलांना पत्रलेखन शिकवलं जातं त्या वयात आरुषीनं पत्र लिहून व्यवस्थेच्या दुर्लक्षावर बोट ठेवलं आहे. या संदर्भात गावातील काही ग्रामस्थांनीही शाळेतील दैन्यावस्था मान्य करत प्रशासनानं तातडीनं लक्ष घालावं अशी मागणी केली आहे.
मी सुधाकर बाजीराव मोते, राहणार तडवळे, जिल्हा परिषद शाळा तडवळे. माझा मुलगा इयत्ता तिसरी शिकत आहे. तरी काही समस्या तर आहेत त्यात. बाथरूम असू द्या, पाणी असू द्या, स्वच्छता ह्याचा अभाव भरपूर असल्यामुळे मी तर मला इथं सर्व माहिती असून वेळोवेळ ह्यांना तोंडी सांगून जात आहे. तरी हे ते सांगतात की ग्रामपंचायत हे करा, ग्रामपंचायत सांगतात लेखी द्या. मी तोटीच्या मागातल्या 15 ते 20 दिवसाखाली म्हणलं होतं की तोटी नाही, हौद धुले नाही, तर अशा समस्या भरपूर इथं आहेत.
अनेक पालक देखील आपल्या मुलांना अशा परिस्थितीत शाळेत पाठवताना अस्वस्थ असल्याचं सांगितलं. मुख्याध्यापिका सुनीता माने यांनी देखील भौतिक सुविधा कमी असून वेळोवेळी ग्रामपंचायतीकडे सूचना देण्यात आल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे येथे मुख्याध्यापक या म्हणजे पदभार आता सध्या सांभाळत आहे. मी खरं तर आता एकच शिक्षक आहे. द्विशिक्षकी शाळा खरं तर पट खूप कमी झालेला आहे. आता 44च पट आता साधारणतः आहे. ह्या शाळेमध्ये मी 2018 साली आलेले आहे. एकूण 7 वर्ष आता सध्या माझी सेवा होत आहे. परंतु या शाळेमध्ये आल्यापासून म्हणजे खरं तर ह्या भौतिक सुविधा मुलांना ज्या पाहिजेत त्या उपलब्ध करून दिल्या गेल्या नाही.
दरम्यान तालुक्यातील ही परिस्थिती एकटी तडवळे गावापुरती मर्यादित नाही, तर अनेक जिल्हा परिषद शाळांची ही शोकांतिका बनली आहे. अशावेळी छोट्या आरुषीचं पत्र प्रशासनाच्या झोपेचं जागरण करणारं ठरावं हीच अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.